लाचखोरीत खाकी वर्दीच आघाडीवर. लाच घेत असताना पकडले जाणाऱ्यांमध्ये पोलीस विभाग आघाडीवर असून त्याखालोखाल महसूल विभागाचा क्रमांक लागतो. विशेष म्हणजे लाचलुचपत विभागाने लावलेल्या सापळ्यात वर्ग 3चे सर्वाधिक म्हणजे एकूण 24 कर्मचारी पकडले आहेत आणि अडकलेही आहेत. सरत्या वर्षात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एकूण 45 कारवाया यशस्वीरित्या पूर्ण केल्या असून त्यात 45 व्यक्ती अडकल्या आहेत. लाच देणे आणि घेणे हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा असला तरी अनेक शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि खाजगी व्यक्ती आमिषाला बळी पडतात. लाच घेणाऱ्या संबंधितांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने 45 सापळे रचून कारवाई केली करिता पुणे परिक्षेत्राचा राज्यात दुसरा क्रमांक लागतो. लाच घेताना शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना पकडले जातेच, पण जर एखादा अधिकारी कायदेशीरपणे काम करत असताना एखादी व्यक्ती त्याच्याकडून बेकायदेशीरपणे काम करून घेण्यासाठी त्यास लाच देण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा व्यक्तींवरही कायदेशीर कारवाई होत असते. लाचखोरांच्या विरोधात येणाऱ्या तक्रारींचे प्रमाण मागील 2 वर्षात निम्म्याने घटले आहे. हुशार झालेले लाचखोर आता लाच मागण्यासाठी व ती स्वीकारण्यासाठी वेगवेगळे हातखंडे वापरत आहेत. कायद्यानुसार लाच देणारा व घेणारा दोघेही अँटी करप्शन गुन्हेगार आहेत. मात्र आता केवळ लाच मागितल्याची तक्रार दिली तरी आपल्यावरच गुन्हा दाखल होईल असा गैरसमज नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे. परिणामी दोन्ही वर्षात भ्रष्टाचाराचे प्रमाण वाढून तक्रारींचे प्रमाण कमी झाल्याचे सध्याचे चित्र आहे. भ्रष्टाचार रोखण्यासाठी प्रशासनातील लाचखोरीला आळा बसावा म्हणून शासनाने प्रत्येक राज्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कार्यरत केला. केंद्रीय पातळीवर दक्षता आयोगही स्थापन केला. पण लाचखोरी कमी होण्याऐवजी ती वाढतच चालली आहे. जिल्ह्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गेल्या एक वर्षांमध्ये सुमारे 45 लाचखोरांना रंगेहात पकडले. मात्र मागील 2 वर्षापासून हे प्रमाण निम्म्याने घटले आहे. अनेक जण तक्रार करण्याऐवजी शासकीय काम करून घेण्यासाठी संबंधित लोकसेवकाला लाच देऊन मोकळे होतात. एखाद्या जागरूक नागरिकाने तक्रार देण्याची तयारी दाखवली तरी संबंधित लोकसेवक लाचलुचपतच्या जाळ्यात सापडत नाही. लाच मागण्यासाठी व ती स्वीकारण्यासाठी वेगवेगळे हातखंडे वापरले जात आहेत. तिराईत व्यक्ती ठराविक ठिकाणांच्या माध्यमातून तसेच जागेवरच लाच मागणी करून ती स्वीकारण्यात येते. त्यामुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला कारवाईची संधीच मिळत नाही. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून अशा पद्धतीने सापळा रचला जातो याची माहिती लाचखोरांना आहे. त्यामुळे लाच मागताना व ती स्वीकारताना हे लाचखोर कमालीची दक्षता बाळगतात. त्याचबरोबर कायद्यानुसार लाच देणारा व घेणारा दोघेही दोषी आहेत. अनेकदा तक्रारदाराने लाचेची काही रक्कम आधी दिलेली असते, त्यानंतर तो तक्रार देण्यासाठी पुढे येतो. अशा वेळी लाच दिल्याप्रकरणी आपल्यावरही गुन्हा दाखल होईल या भीतीपोटी संबंधित व्यक्ती तक्रार देण्यास पुढे येण्याऐवजी लाचेची उर्वरित रक्कम देखील देऊन टाकतो. या परिस्थितीमुळे लाचखोरीच्या तक्रारींमध्ये घट झाली असून भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये मोठी वाढ झाली आहे. ज्या लाचखोर कर्मचाऱ्याविरुद्ध सापळा लावण्याचा आहे त्यासाठी दुसऱ्या शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्याला पंच म्हणून नेले जाते. त्याला व संबंधित विभागाच्या त्याला व संबंधित विभागाच्या कॉम्पिटंट अधिकाऱ्यास साक्ष देण्यासाठी बोलावले जाते. मात्र आरोपीचे वकील त्यास अशा प्रकारचे प्रश्न विचारतात की ते गडबडतात व संशयाचा फायदा घेऊन आरोपी सुटतात. असा अनुभव लाचलुचपतच्या अनेक अधिकाऱ्यांना आलेला आहे.